दर्शनासाठी सुद्धा मी वंचित आहे, तुझ्या दर्शनासाठी सुद्धा मी वंचित आहे रे. मारून टाका मला, खलास कर.
कराड नगरपालिका हद्दीतील TPS क्रमांक 1 फायनल प्लॉट 372 व 373 यातील 372ची जमीन क्षेत्र मर्यादा 761.10 अधिक 373ची जमीन क्षेत्र मर्यादा गृहीत धरून जो बांधकाम परवाना नगरपालिकेकडून मिळवला गेला आहे, या संपूर्ण प्रकल्पाची चौकशी करण्यात यावी आणि 207 ब 16 शनिवार पेठ कराड या घराच्या उद्ध्वस्तीकरणासाठी जबाबदार असणाऱ्या ॲडव्होकेट MT Yadav आणि त्यांचे सहकारी यांच्यावर कायदेशीर गुन्हे दाखल करण्यात यावे, अशी आग्रही मागणी करण्यासाठी आजपर्यंत शरद देव यांनी 3 आंदोलने केली, परंतु आजवर नगरपालिका प्रशासनाकडून
धिक्कार असो.
उडवाउडवी केल्यामुळे शरद देव यांनी आज उद्ध्वस्त घरापासून ते थेट नगरपालिकेपर्यंत लंगोटी यात्रा आंदोलन करून
धिक्कार असो, धिक्कार.
मुख्याधिकारी व संबंधित अधिकाऱ्यावर कायदेशीर कारवाई करावी व न्याय द्यावा, अशी प्रशासनाकडे मागणी केलेली आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रात काय चाललंय, काय चाललंय, काय चाललंय? त्यांची कागदपत्रे तपासून बघा. एखादा भूमाफिया रात्रीत तुमचं घर उद्ध्वस्त करेल. ही संतांची भूमी आहे. इथं संतांनी जनसामान्य माणसासाठी आपल्या आयुष्याची राखरांगोळी केली. छत्रपती शिवरायांनी भाजीच्या देठाला सुद्धा धक्का लागणार नाही याची संकल्पना मांडली आणि तोच धागा पकडून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भारतरत्न यांनी फंडामेंटल राईट्स, रहिवास आणि त्याच्याबरोबर असलेलं पाणी, त्याच्याबरोबर असलेली आरोग्य सेवा यांच्यापासून तुम्हाला वंचित ठेवता येणार नाही. 1947 साली गांधींच्या हत्येनंतर ब्राह्मणांच्या घराची जी जाळपोळ झाली, त्या जाळपोळीतलं अफेक्टेड असं हे जे कुटुंब कुलकर्णी आणि देव कुटुंब यांच्यावर दया करून तत्कालीन मुख्यमंत्री कैलासवासी मोरारजीभाई देसाई यांनी 3000 रुपयाची मदत देऊन या ठिकाणी जे आता आम्ही घर घेतले 207 ब 16 शनिवारपेठ कराड, त्या ठिकाणी भूमाफिया मोहन तुकाराम यादव यांना या मुख्याधिकाऱ्यांनी साथ संगत दिल्या कारणानं अनेक अर्ज लिहिले, अनेक विनंत्या केल्या, अनेक त्यांना तुमच्या माहितीच्या अधिकाऱ्याखाली माहिती मागवली. प्रत्येक वेळी मुंडकं खाली घालायचं आणि कोल्यासारखं निघून जायचं, शेपटी दाखवायची निघून जायचं, अशी पद्धत ह्या मुख्याधिकाऱ्यांनी अवलंबली. असला निर्लज्ज, निर्लज्जातला निर्लज्ज मुख्याधिकारी माझा उणा पुरा आयुष्य सामाजिक कार्यात माझं गेलं. असला घाणेरडा दळभद्री मुख्याधिकारी आणि तो सुद्धा प्रशासकीय आहे, मी पाहिला नाही. जिल्हाधिकारी, जिल्हा पोलीस प्रमुख, तहसीलदार, आपल्या कराडचे पोलीस निरीक्षक मोठमोठ्या बातम्या देतात, ह्यांना पकडलं, त्यांना हे केलं. अरे माझ्या घरावर दरोड घातला, त्याचा पंचनामा करा, अरे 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 त्याचा पंचनामा करा. बेंबीच्या देठापासून मी टाहो फोडला. ज्ञानेश्वरा, संतांची माऊली आहेस तो. काय आम्ही अन्याय केला? आम्ही अन्याय काय केला? दुसऱ्यावर आम्ही अन्याय काय केला? आणि अन्यायाला दाद मागायची किंवा नाही, या दोन अधिकाऱ्यांच्यावर, जिल्हाधिकारी आणि तुमचे पोलीस प्रमुख यांच्यावर पालकमंत्री शंभूराजे देसाई यांच्यावर प्रचंड दबाव आहे. मुख्याधिकाऱ्यांनी सुद्धा मला तो छलपटना बांधकाम मधला अधिकारी आहे त्याच्या करवी सांगितलं, आमच्यावर प्रचंड राजकीय दबाव आहे, अरे प्रचंड राजकीय दबाव आहे तर कोर्टात मला जायला सांगता. तुम्ही कागदपत्र लपवून का ठेवता? तुम्ही त्रयस्थ माणूस आहे असं म्हणून का म्हणता? एकदा तुम्ही माझी मालकी मान्य करता, एकदा तुम्ही माझी मालकी फेटाळून लावता. असला धंदा तुम्ही कसला करता? एक चतुर बोलो नाहीतर घोडा बोलो. घोडा चतुर, चतुर घोडा, हे कैसा चलेगा? हे चलता नाही आहे. तुम्ही अधिकारी आहे, अधिकार मोठा आहे तुमचा. मूर्खपणाची वक्तव्य करता, कुणाशी करता? संपूर्ण आयुष्य मी माझं समाजहितासाठी घालवलेलं आहे, समाजाच्या कल्याणासाठी घालवलेलं आहे. माझं दुर्दैव एवढं एवढं दुर्दैव की मला आज माझ्या स्वतःच्या प्रश्नासाठी आंदोलन करावं लागतंय. कराडमध्ये माझं सगळं जीवन गेलं. कराडकरांनी माझ्यावर अलोट प्रेम केलं, अलोट प्रेम केलं, अलोट प्रेम केलं. त्याची परतफेड मी करू शकत नाही. इतका माझ्यावर प्रेम करणारी या कराड नगरीत माणसं आहेत आणि माझ्या शब्दावर विश्वास ठेवणारे आहेत. काल त्या मोहन तुकाराम यादवने मला नोटीस बजावली. म्हणजे चोर ते चोर आणि वरती शिरजोर. न्याय, नीती आणि धर्म यापैकी जर मी कोणाला मानत असेल तर नीतीला मानतो. तुम्ही एकदा चूक केली, नीती म्हणते ठीक आहे करू दे. दुसऱ्यांदा चूक केली, नीती म्हणते असू दे. तिसऱ्यांदा चूक केली, जरा डोळे टकरून बघते. चौथ्यांदा चूक केली, नीती म्हणते अरे असा एवढा शब्द काढते. पाचव्यांदा चूक केली, असा इशारा करते. सहाव्यांदा चूक केल्यानंतर मात्र नीतीचा काटा पूर्ण होतो आणि नीती खदा खदा हसू लागते. नीती खदा खदा हसू लागते.
मला माझी सुद्धा तक्रार घ्या ह्याच्यात, येऊ दे ह्याच्यात.
नीती खदा खदा हसू लागते.
6 महिने झालं, 7 महिने झालं.
अहो ताई जरा थांबा. हो ताई, ताई थांबा, तुमचं नंतर सांगा ना तुम्ही.
ह्याला कोणी वालीच नाही.
अहो ताई, ताई तुम्ही माझ्या इकडे या, माझ्या इकडे बोलू नका हो, मला डिस्टर्ब करू नका प्लीज. नीती खदा खदा हसू लागते तेव्हा तुमच्या कानाचे पडदे फुटलेले असतात, कानानं ऐकू येत नाही. बायको काय म्हणते, आहो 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 म्हटलं तरी तुम्हाला ऐकू येत नाही. डोळ्याची बुबळ्या असून गरागरा फिरतात पण डोळ्याला दिसत नाही. आलं लक्षामध्ये? मेंदूचा भुगा होतो, कवटीच फक्त राहती. आलं लक्षामध्ये? हाडा मासांच्यावर घणाघात केल्यासारखा घण बसतो, हाडाचा भुगा होतो.
आलं लक्षात? आणि रक्तामासाचा चिखल होऊन त्याची लचकर अशी खाली गळू लागतात. अरे नीतीला घाबर मुख्याधिकारी आहे, तुझ्या आई बापाची पुण्य असेल म्हणून तू या ठिकाणी कार्यरत आहेस. सगळ्या अधिकाऱ्यांनी कुठलं आज सरकार आहे, उद्या कुठलं तिसरं सरकार येईल, उद्या कुठलं पाचवं सरकार येईल. या सरकारी यंत्रणेमध्ये तुमच्यावर दबाव येत असेल तर कृपया सामान्यातल्या सामान्य माणसाचं नुकसान करू नका. आज मुख्याधिकारी मला सांगतायत, तुम्ही कागदपत्र घेऊन जा, मला अर्ज द्या. अरे गेले 6 महिने तुम्हाला मी मागतोय कागदपत्र द्या, मला कोर्टात जायचंय, मला कोर्टात जायचंय, मला कोर्टात जायचंय. तुम्ही कागदपत्र दिले नाहीत आणि भूमाफियाला इतक्या उंच असलेल्या इमारतीचा बांधण्यासाठी तुम्ही सवलत दिली, सवड दिली. माझ्या घरावर अतिक्रमण केलंय, समायिक प्लॉट मधल्या सगळ्या लोकांचा FSI वापरलाय. अशा भूमाफियाला कठोरातला कठोर शासन झालं पाहिजे. त्याचबरोबर त्याच्यावर ताबडतोब फौजदारी खात्याअंतर्गत कलम घालून अटक झाली पाहिजे त्या मोहन यादवला. असली कसली मस्ती करतो हा ग्रहस्थ, चालणार नाही. कालाने एवढं करून त्या करून मला नोटीस देतो, त्याला यथोचित उत्तर दिलं जाईल. मी कुठला आंडू पांडू मनुष्य नव्हे, माझं सर्व जीवन हे संपूर्ण देशहितासाठी घालवलेला असा मी ग्रस्त आहे. आयुष्याची होळी केलेला ग्रस्त आहे. आणि माझ्याशीच मला काय फडणवीसला फोन करता आला नसता, ते काय ओळखत नाहीत मला. शिंदेला फोन करता आला ना. अरे तुमचं शासन झोपलंय काय इतके दिवस? गोपीनाथ मुंडेला झोपेतनं उठवत होतो मी, कधी त्या बिचाऱ्यानं म्हटलं नाही तुम्हाला झोपेतनं का उठवलं? RR पाटलांची गाडी आहे, माझ्या गोपीनाथ मुंडेंच्यावर अटॅक केल्यानंतर अडवली. त्या तुमच्या गृहमंत्र्याला सलाम आहे, आपला सल्यूट आहे. त्यांनी सांगितलं कार्यकर्ता प्रामाणिक आहे. आम्हाला अटक केली CIDच्या लोकांनी दत्त चौकात आणि मामलेदार कचेरीपर्यंत त्यांचा फोन आला RR पाटलांचा. अहो ती प्रामाणिक कार्यकर्ते आपल्या नेत्यासाठी त्यांनी आंदोलन केलंय, त्यांना ताबडतोब सोडून द्या. असला गृहमंत्री पुन्हा होणे आहे का हो? पुन्हा होणे आहे का हो? पुन्हा होणे आहे का हो? या तुकारामांच्या जगद्गुरु महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवरायांच्या ह्याच्यामध्ये आज मला लंगोटी परिधान करावी लागली. ह्याच्यापेक्षा माझ्या जीवनातला मी अंतिम सोहळा तो काय असणार? देवाकडून देहाकडून देवाकडे जात असताना माझं फार कमी आयुष्य राहिले.
देहाकडून देवाकडे जात असताना मध्ये देश लागतो. या देशातली, माझ्या देशातली माणसं, हे ऑफिसर लोक न्याय देण्याच्या ऐवजी अशा पद्धतीनं कठोर का वागतात याचा मला यक्ष प्रश्न आहे, यक्ष प्रश्न आहे, यक्ष प्रश्न आहे. कराडकर मित्रांनो, भूमाफिया टपून बसलेले आहेत. तुमचा शेजारी आहे, तुमचा पाजारी आहे, तुमचे सगळे कागदपत्र जे आहेत ते आधी बघा, व्यवस्थित रीतीनं चाळा.
दादा, माझं पण घ्या त्यात सगळे.
कधी कुठला माणूस जिवंत होईल आणि तुमच्या उरावर येऊन बसेल आणि हे बसवतील कागदोपत्राद्वारे, सांगता येत नाही.
घर फाळा भगावा म्हणते ती, सगळं क्लिअर करा म्हणते ती, परवाना काढायला लावला मला एक.
जय हिंद, जय महाराष्ट्र. रडू नका.
नाही, मी कराडमध्ये राहणारी रहिवासी आहे. माझं घर पाडायला लावलेलं आहे. घरकुल मला मंजूर झालेला आहे, मला पैसे मिळालेले नाही. 7-8 महिने झालं मी भाड्याच्या खोलीत आहे. रोज जाते नगरपालिकेत, रोज मला सांगतात की तुमचं काम होईल, माझं काम होत नाही. आणि मला माझं नुकसान भरपाई सगळं भरून द्यावे मला.
निषेध असो, निषेध असो, निषेध असो. छत्री काळी आहे माझी, निषेध असो. आणि त्यांनी केलं नाही, तहसीलदारांची आज्ञा त्यांनी पाळलेली नाही.
लेखी काय आले का आपल्याला? लेखी पाठवत होते सरांनी.
हे पहा, मग तुम्ही त्या दिवशी का नाही म्हटलात मला तुम्ही लेखी द्या म्हणून?
हे बघा कशी झाली चर्चा आपली.
तुम्ही सुटका सुटकीची विषय तुम्ही करू नका.
तुम्ही बोलला होता सर? तुम्ही बोलला होता का सर?
तुम्ही त्यातनं तुम्ही तुमचा अंग बाहेर काढून घेण्याचा प्रयत्न करू नका.
त्यांनी जी माहिती मागितली,
गेले 7 महिने मी तुमच्याशी व्यवहार करतोय, पत्रव्यवहार, आणि मला तुम्ही मोजणी करून घ्यायला सांगताय.
पत्रव्यवहारचं उत्तर दिलेलं आहे.
अरे बांधकाम करणारा माणूस आहे, त्याला मोजणी करून घ्यायला सांगाल का मला सांगाल मोजणी करून घ्यायला?
उत्तर दिलेलं आहे आपल्याला, उत्तर दिलेलं आहे, उत्तर दिलेलं आहे.
काय उत्तर दिलंय?
सगळ्या अर्ज निकाली काढण्यात आलेले आहे.
उत्तर बाहेर कागदी घोडे नाचवता नुसते तुम्ही.
तुमचं म्हणणं आहे ते तुम्ही न्यायालयात तुम्हाला सांगितलंय, सगळे अर्ज निकाल काढले दिवाणी न्यायालय.
हा हा, कशासाठी निकाली काढले?
तुम्ही तुमची मोजणी मागवा.
आमची मोजणी मागवायची का? ज्यांनी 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 तुमचं बांधकामासाठी परवानगी मागितली त्यांची मोजणी मागवत नाही आणि दुसऱ्याच्या डोक्यात खिळा ठोकता.
तसं त्या दिवशी आपलं बोलणं झालंय तहसीलदार साहेबांबरोबर, त्यावेळी त्यांना परमिशन मिळालेले आहे.
ही कुठली तुमची पद्धत? हा कुठला तुमचा रिवाज? बोलताय काय समजताय का तुम्हाला?